बुलढाणा जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई आणि बॅट्समन अशा एकूण 133 रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. 19 जूनच्या सकाळपासूनच या उमेदवारांची मैदानी चाचणी करण्यात येत आहे. 133 जागांसाठी 10,236 आवेदनपत्र प्राप्त झाले आहेत. यामध्ये 3 ट्रान्सजेंडरचा समावेश आहे. भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पडावी यासाठी जिल्हा पोलीस दलाकडून योग्य त्या सर्व उपाययोजना राबवण्यात आल्या आहेत. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने यांनी प्रसारमाध्यमांना माहिती देऊन भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासन प्रयत्न करणार असल्याचे यावेळी सांगितले. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, बुलढाणा.
आज 500 उमेदवारांनी रिपोर्टिंग करायचं होतं, त्याच्यापैकी 330च्या आसपास उमेदवारांनी रिपोर्टिंग केलेलं आहे आणि आता त्यांचं डॉक्युमेंटेशन व्हेरिफिकेशन होऊन त्यांचे डिटेल्स म्हणून त्या ग्राउंडच्या चाचणीसाठी ह्या टीम्स आता रवाना झालेल्या आहेत आणि दुपारपर्यंत या गोष्टी कंप्लीट होऊन त्यांचा देखील रिझल्ट तयार होईल.
संपूर्ण ग्राउंडवर CCTV लागलेली दिसतात, त्याबद्दल काय सांगाल?
भरती पारदर्शक व्हावी, कुठेही भ्रष्टाचाराला वाव मिळू नये, कुठेही उमेदवारांची फसवणूक होऊ नये आणि अशा परिस्थितीमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला सूचना केल्या आहे. आमच्या स्वतःच्या टीम जिथे कार्यरत आहेत गोपनीय मार्गाने आणि कुठेही दलाली होणार नाही. काम करून देतो, पोलिसांची ओळख आहे म्हणून तुम्हाला सिलेक्शन करून देईन, अशा प्रकारे लोकांना साध्या मुलांना नोकरीसाठी ज्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत अशा लोकांना फसवून ग्रामीण भागातल्या त्यांची लूट होणार नाही याकडे देखील आम्ही प्रकर्षाने लक्ष देतोय आणि असा जर आढळून आलं तर त्याच्यावरती कडक कारवाई आम्ही करणार आहोत.